लाडकी बहीण योजनेतून महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की मकर संक्रांतीच्या अगोदर लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचे एकत्रितच तीन हजार रुपये मिळतील अशा प्रकारच्या बातम्या व्हायरल होत होत्या. मात्र निवडणूक आयोगाने शासनाला स्पष्ट इशारा दिलेला आहे की तुम्हाला आता लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे टाकता येणार नाहीत. नेमकं निवडणूक आयोगाने काय काय सांगितलेलं आहे आणि ही नेमकी बातमी काय आहे, लाडक्या बहिणींना पैसे मिळणार का नाहीत, संपूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच फायद्याच्या व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही हे वृत्तपत्र पाहू शकता. लाडक्या बहिणींना आगाऊ रक्कम देण्यास निवडणूक आयोगाची मनाई आणि नवीन लाभार्थीही निवडता येणार नाहीत. एकंदरीत पूर्ण बातमी काय आहे तर तेच जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याचा दीड हजार रुपयांचा आगाऊ हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यास राज्य निवडणूक आयोगाने राज्य सरकारला मनाई केली. तसेच नवीन लाभार्थी देखील निवडता येणार नाहीत असे निर्देशही निवडणूक आयोगाने या ठिकाणी दिलेले आहेत. मात्र ही योजना चालू असल्याने डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याची दीड हजार रुपयांची रक्कम देण्यास आयोगाने परवानगी दिलेली आहे व तसेच पंधरा जानेवारीच्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर आयोगाने तसे निर्देश राज्य सरकारला दिलेले आहेत. आता मित्रांनो, हे नेमकं कशामुळे झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, काँग्रेसच्या तक्रारीवर निर्देश. महाजन यांच्या पोस्टनंतर काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट संदेश कोंडविलकर यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती की महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशी डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि जानेवारी दोन हजार सव्वीस या दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकत्रित देण्याचा घात सरकारने घातलेला आहे. ही बाब एक कोटीहून अधिक महिला मतदारांना प्रभावित करेल आणि निवडणुकीच्या दिवशी मतदान सत्तारूढ पक्षाच्या उमेदवारांना करण्यास प्रवृत्त करणार आहे. ही एक प्रकारची सामूहिक सरकारी लाच असून यामुळे आदर्श आचारसंहितेचा भंग होत आहे असे आयोगाला पाठवलेल्या पत्रात काँग्रेस म्हटले आहे. आणि त्यामुळेच आता लाडक्या बहिणींना दोन हप्ते म्हणजेच तीन हजार रुपये मिळणार नसून फक्त आणि फक्त डिसेंबर महिन्याचा दीड हजार रुपयांचा हप्ताच या ठिकाणी मिळणार आहे. बाकी मित्रांनो, अशाच फायद्याच्या वेळोवेळी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.